विषयांवर चर्चा झाली आणि काय निष्कर्ष काढण्यात आले?
Dhangar जमातीच्या ST आरक्षण अंमलबजावणीचा लढा हा स्थगित झालेला पुढे नेण्यासाठी राज्यभर जो आम्ही दौरा करणार आहे त्या संदर्भात ही बैठक झाली. आज प्रामुख्यानं मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातील समाजबांधव या ठिकाणी होते. बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यातूनही समाजबांधव या ठिकाणी होते. प्रथमतः सर्वानुमते असं ठरलंय की मराठवाड्याच्या या सर्व जिल्ह्यांचा दौरा या ठिकाणी निश्चित आता या ठिकाणी होतोय. परभणीमधून 10 किंवा 11 तारखेला, आज परभणीतल्या सर्व तालुक्यातले लोक नसल्यामुळं उद्या परवा ते लोक ही तारीख कळवणार आहेत. परभणीमधून या दौऱ्याला सुरुवात होईल. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड आणि संभाजीनगर हा दौरा या ठिकाणी निश्चित होईल. त्यानंतर जसजसं महाराष्ट्रामध्ये नियोजन होईल त्या पद्धतीने येत्या 8 दिवसामध्ये पहिला मेळावा परभणीत ज्या ठिकाणी होईल, परभणीतील या पहिल्या मेळाव्यामधून राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातील मेळाव्याच्या तारखा, आमच्या रूट कसा असेल, कुठल्या तालुक्यातून कुठल्या जिल्ह्यातून कसे जाणार आहे, या सगळ्या तारखा कळवल्या जातील. आणि त्याच वेळेस मुंबईला जायचं की दिल्लीला जायचं हे सुद्धा त्या ठिकाणी कळणार आहे. आणि निश्चितपणे एक राज्यभर सगळ्या समाज बांधवांचे आभार मानत यांच्यामध्ये नवीन ऊर्जा या लढ्याविषयी निर्माण करत असताना, नवीन आत्मविश्वास निर्माण करत असताना सरकारने आश्वासन दिलंय, नरेंद्र मोदी, devendrafadanvis या दोघांनी आश्वासन दिलंय, दोघंही सत्तेत आहेत, राज्यात आणि देशात यांची सत्ता आहे, तर मुंबई किंवा दिल्ली जे समाज ठरवेल त्या पद्धतीनं तिथं जाऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी समाज आता सज्ज झालेला आहे.
10 किंवा 11 तारखेला हा निर्णय होईल असं वाटतं मला.
नाही, 10 किंवा 11 तारखेला या दौऱ्याची सुरुवात होईल, ते 1, 2, 3 दिवसामध्ये कळवू आम्ही.
आणि मग मुंबईकडे जायचं हा
पहिला मेळावा आमचा ज्या दिवशी होईल त्या मेळाव्यामध्ये राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या तारखा आणि हा राज्याचा दौरा कधी संपेल आणि मुंबईमध्ये आम्ही कोणत्या तारखेला जाऊ ही तारीख पहिल्या मेळाव्यामध्ये कळवल्या जाईल.